माजी सहकार मंत्री आणि आंबेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचे आधारस्तंभ नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्तरांतून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या निमित्ताने शरद बँकेचे संचालक अजय घुले यांनीही त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा व्यक्त करताना अजय घुले म्हणाले, माजी सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंबेगाव तालुक्यात सर्व क्षेत्रात अभूतपूर्व विकास झाला आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला शरद बँकेत संचालक होण्याची संधी मिळाली, हे त्यांच्या हितचिंतक नेतृत्वाचे प्रतीक आहे. ते पुढे म्हणाले, आज तालुक्यात उभ्या झालेल्या आधुनिक रुग्णालयांमुळे आरोग्यसेवा उपलब्ध झाली आहे. उच्च शिक्षणाच्या सोयीसह दर्जेदार शाळा आणि महाविद्यालयांची निर्मिती झाली आहे. तसेच दळणवळण सुलभ करणारे अत्याधुनिक रस्ते विकसित झाले आहेत. त्यामुळे संपूर्ण आंबेगाव तालुक्याचा चेहरामोहरा बदलला आहे. अजय घुले यांनी दिलीपराव वळसे पाटील यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाचे कौतुक करत विकास मार्गांमधील त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्यांनी वळसे पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि भावी कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. वळसे पाटील यांना नेतृत्वाखाली आंबेगाव तालुक्याने शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांमध्ये उल्लेखनीय प्रगती साधली असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व जनता त्यांना मनपूर्वक
महाराष्ट्रातील राजकारणातील एक अजातशत्रू म्हणजे नामदार दिलीपराव वळसे पाटील यांची ओळख आहे. यांना अजातशत्रू म्हणून असं संबोधलं जातं, कारण नामदार साहेबांनी आंबेगाव तालुक्याचा गेले 4 दशक चेहरामोहरा बदलून टाकलेला आहे. रस्ते असेल, शाळा असेल, कॉलेज असेल, प्रत्येक गोरगरिबांची कामं असेल, भीमाशंकर कारखान्याच्या माध्यमातून नोकऱ्या असतील, शरद बँकेतून, शरद बँकेच्या माध्यमातून असतील नोकऱ्या, काही आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघ असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, या अशा अनेक संस्था आहेत साहेबांच्या आणि या संस्थेमध्ये अनेक लोक काम करत असतात. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला आदरणीय नामदार साहेबांनी साधा फोन केला आणि फोन करून मला एक विचारलं की बाबा, ते फॉर्म भर. तर पहिली गोष्ट म्हणजे फॉर्म भर म्हणजे मलाच काही समजलं नाही. मी विचारलं कशाचा भरायचा, काय करायचं, आणि त्यांनी सांगितलं शरद बँकेचं भरायचं. पहिली गोष्ट म्हणजे मला इलेक्शन हे पण माहीत नव्हतं, पण मी गेले 4 दशक साहेबांबरोबर प्रामाणिक कार्यकर्ता कसा असतो त्यांनी ते ओळखलं. काम करत होतो आणि काम करत असून मी माझा व्यवसाय सांभाळून काम करत होतो, पण याच्यातून त्यांनी माझं जे काही काम पाहिलं, समाजात काम करताना ते पाहिलं, जे काही असेल ते पाहिलं गेलं आणि त्याच्या याच्यावर मला शरद सहकारी बँकेचं मला संचालक पद म्हणून मला त्यांनी घेतलं आणि त्यामुळे मी त्या माणसाचं मी ऋणी आहे.
आज त्यांचा वाढदिवस आहे. आज वाढदिवस म्हणजे आम्हाला आमचं असं मन भरून येतं की साहेबांचा वाढदिवस, त्यांना त्यांना 100 वर्ष आयुष्य लाभो. त्यांना आंबेगाव तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने, मंचर वासियांच्या वतीने, शरद सहकारी बँक मंचर व सर्व संचालक, सभासद, कर्मचारी आणि माझ्या परिवाराकडून साहेबांना खूप खूप शुभेच्छा.